नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 3 डिसेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यभरात 1 डिसेंबरपासून जमीन मोजणी दरांमध्ये जबर वाढ झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहिलाच दणका सर्वसामान्यांना बसला आहे. पूर्वीच्या दराच्या शेतजमिनी अथवा प्लॉटच्या मोजणी खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. शेतजमिनीच्या वादातून भांडण तंटे वाढत असतानाच आता शेत प्लॉट मोजणी खर्चाने शेतकरी व नागरिकांचे कंबरडे मोडणार आहे. 1 डिसेंबरपासून नवीन दरांची अंमलबजावणी सुरू झाली असून यापूर्वी काही हजारांवर येणारे मोजणीचे चालान पहिल्या दिवशी लाखांपर्यंत गेले. त्यामुळे मोजणीसाठी अर्ज करणाऱ्यांना झळ बसली आहे. राज्यभरात या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जे तरुण बेरोजगार आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे प्रत्येक पात्र तरुण तरुणींना दरमहा 6 ते 10 हजार रुपये विद्यावेतन दिले जाते. विधानसभेच्या आचारसंहितेमुळे राज्यातील 6 लाख प्रशिक्षणार्थींना ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे विद्यावेतन मिळालेले नाही. आचारसंहिता संपलेली असतानाही योजनेतील लाडक्या भावा-बहिणींना 2 महिन्यांचे विद्यावेतन मिळालेले नाही. पदरमोड शक्य नसल्याने अनेकांनी प्रशिक्षण अर्ध्यातूनच सोडल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. दरम्यान आता महायुती सरकार टप्प्याटप्प्याने 1 लाख पदांची मेगाभरती करेल असा विश्वास सुशिक्षित तरुणांना आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. 21 डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. नव्या सरकारचे हे पहिलेच अधिवेशन एका आठवड्याचे असणार आहे. या अधिवेशनात प्रश्नोत्तराचा तास ठेवण्यात आला आहे. मुंबईप्रमाणे आता नागपूरमध्येही विधिमंडळाचे कामकाज संपूर्ण पेपरलेस आणि डिजिटल होणार आहे. त्यासाठी विधानभवनाच्या दोन्ही सभागृहात तशी यंत्रणा बसवण्यात आली आहे. दैनंदिन कामकाज, अहवाल, विधेयके आता आमदारांच्या टेबलावरील स्क्रीनवर एका क्लिकवर उपलब्ध असणार आहेत. तसेच हो किंवा नाही असे मत देण्यासाठी तसेच गैरहजेरीबाबतही सूचित करण्यासाठी प्रत्येकाच्या टेबलवर बटणे लावली गेली आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नव्या सरकारचा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर होणार आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींची उपस्थिती असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि इतर केंद्रीय मंत्री देखील या सोहळ्याला हजेरी लावणार आहेत.
तब्बल 22 राज्यांचे मुख्यमंत्री या शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईत येणार आहेत. विशेष म्हणजे लाडक्या बहिणींना या सोहळ्यासाठी रेड कार्पेट टाकण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना या सोहळ्यासाठी विशेष आमंत्रण देण्यात आलं आहे. नव्या सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी तब्बल 40,000 लोकांची उपस्थिती असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतुकीच्या नियमांमध्ये उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून आकारण्यात येणाऱ्या दंडाच्या रकमेत केलेल्या वाढीच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. दंडाच्या नव्या नियमानुसार गाडी चालविणारा चालक आणि मागे बसलेला सहप्रवासी या दोघांकडे हेल्मेट नसल्यास 1000 रुपये दंड द्यावा लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूर येथे शालेय विद्यार्थ्यांना सहलीला घेऊन जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स बसचा अपघात झाला होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. प्राथमिक व माध्यमिक विभाग सतर्क झाला असून विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी नियमांचे पालन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही संबंधित शाळा, महाविद्यालयांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षकांचीच राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील साखर कारखाना कर्मचाऱ्यांच्या रखडलेल्या वेतन कराराच्या मागणीसाठी राज्यभरातील सुमारे 1.75 लाख साखर कामगार 16 डिसेंबरपासून संपाचा एल्गार पुकारणार आहेत. ऐन हंगामात कामगारांनी संपाचे हत्यार उपसल्यामुळे हंगामासमोर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे.